मी doctor Jayashree Shrenik Patil, Ved Diagnostic and Research Centre, Sangli. आज नवरात्रीच्या सहाव्या दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजची देवी आहे कात्यायनी आणि तिचा रंग आहे ग्रे, म्हणजे राखाडी, म्हणजेच करडा. तर कात्यायनी का बरं म्हटलं जातं? तर कात्यायन ऋषींच्या पोटी तिनं जन्म घेतला म्हणून तिला कात्यायनी म्हटलं जातं. ही देवी धैर्याचं, शौर्याचं, पराक्रमाचं आणि आणि शांततेचं प्रतीक आहे. आणि राखाडी रंग हा शांतता, गंभीरता, गूढता, स्थैर्यता याचं प्रतीक आहे. आणि त्याचबरोबर काळा आणि पांढरा हे जे दोन विरुद्ध रंग आहेत ह्याचा मधला समतोल साधणारा हा रंग आहे आणि म्हणून ह्याला समतोलतेचंही प्रतीक मानलं जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यांना खूप हा कलर आवडतो, अत्यंत आवडीचा सगळ्यांचा हा कलर आहे, कारण हे आधुनिकतेचं पण प्रतीक आहे हा रंग. म्हणून आधुनिकता, शांतता, स्थैर्यता, गंभीरता, गूढता याचा हा प्रतीक असलेल्या ह्या करड्या रंगाच्या, या ग्रे रंगाच्या, या राखाडी रंगाच्या तुम्हा सर्वांना परत एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.